स्वच्छंदी बागडणारं फुलपाखरू सगळ्यांच्याच आवडीचं. त्याच्या स्वच्छंदी स्वभावाचा मोह सगळ्यांनाच होतो. रंगीबेरंगी फुलांतील फुलपाखरांचा रंग देखील तितकाच मोहक असतो. निसर्गात बागडणारी फुलपाखरे आपण नेहमीच पाहतो. मात्र जालना जिल्ह्यातील मानेगाव इथे हुतात्मा स्मारक परिसरात तब्बल 2.5 एकर क्षेत्रावर फुलपाखरू उद्यान साकार होतंय. यासाठी फुलपाखरांना आवडणाऱ्या तब्बल 20 वेगवेगळ्या प्रकारच्या फुलझाडांची लागवड करण्यात आली आहे. या फुलझाडांना फुले आल्यानंतर हा परिसर फुलपाखरांनी गजबजून जाणार आहे. काय आहे या उद्यानाची संकल्पना, जाणून घेऊयात.
नमस्कार, मी संतोष डेंगरे, सरपंच, मानेगाव जागीर, गणेशपूर. आमच्या हुतात्मा स्मारक गणेशपूर या ठिकाणी जागतिक निसर्गनिधी भारत या संस्थेमार्फत 20 वेगवेगळ्या प्रकारचे फुलजाती या ठिकाणी लागवड करण्यात आल्या. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये या परिसरामध्ये ज्यावेळेस फुलझाडे मोठी होतील त्यावेळेस ह्या परिसरामध्ये आपल्याला फुलपाखरू गजबजलेले दिसतील. त्यामुळे ह्या स्थळ म्हणजे एक पर्यटन स्थळ होईल आणि जालन्यामध्ये हा उपक्रम पहिल्यांदा आपण आपल्या ग्रामपंचायततर्फे आणि भारत सरकार निसर्गनिधी या संस्थेमार्फत आपण या ठिकाणी राबवत आहोत. आपण या ठिकाणी कनेर, जास्वंद, चांदीपाट, सदाफुली बहुसंख्य विविध प्रकारचे फुलजातीचे या ठिकाणी आपण लागवड केलेली आहे.
पर्यावरणातील प्रत्येक सजीव घटक निसर्गासाठी महत्त्वाचा आहे. दिवसेंदिवस मानवी हस्तक्षेपामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होतोय. त्यामुळं सजीवसृष्टी देखील धोक्यात आली आहे. त्यात फुलपाखरांची संख्याही कमी झाली आहे. त्यामुळे रंगीबेरंगी फुलपाखरांसाठी जागतिक निसर्गनिधी भारत यांच्या वतीनं गणेशपूर इथं जिल्ह्यातील पहिलं फुलपाखरू उद्यान साकारण्यात येतंय. गणेशपूर इथल्या हुतात्मा स्मारक परिसरातील मोकळ्या जमिनीवर फुलपाखरू बाग तयार करण्यात आली आहे. या बागेत फुलपाखरू वास्तव्य करणाऱ्या आणि त्यांना आवडणाऱ्या विविध प्रजातींच्या 20 प्रकारची 155 फुलझाडं लावण्यात आली आहे. या बागेसाठी गावातील शेतकरी, शाळेतील मुले मुली व ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी श्रमदान देखील केलं आहे. पावसाळ्यात ही बाग फुलणार असून परिसरात फुलपाखरांची संख्या वाढण्यास मदत होणार आहे. Narayan Kale, News18 Lokmat, Jalna.